मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पुढारी वर्तमानपत्रामध्ये एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे, महत्त्वाची बातमी आलेली आहे. बातमी अशी आहे की पहिल्या फेरीमध्ये एक लाख पाच हजार प्रवेश निश्चित झालेले आहेत. आर टी ईची सोडत जाहीर केली जाणार आहे, परंतु हा निकाल जो आहे हा बारा जूनला लागणार आहे. म्हणजे ऑनलाईन पद्धतीने जर तुम्हाला तुमच्या मुलाचा आर टी ईमध्ये प्रवेश निश्चित झालेला आहे किंवा नाही हे जर बघायचं असेल तर बारा जून रोजी तुम्हाला पाहता येणार आहे. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत खाजगी शाळांमध्ये पंचवीस टक्के आरक्षित जागांकरिता प्रवेशासाठी सोडत पुणे येथील राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेच्या सभागृहामध्ये पार पडलेल्या मीटिंगमध्ये ही सोडत जी आहे ही बारा जून रोजी जाहीर केली जाणार आहे. निवड यादी व प्रतीक्षा यादीवरील विद्यार्थ्यांची नावे एकाच वेळी सांगितली जातील अशी माहिती राज्याचे प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी दिलेली आहे. आता आर टी प्रवेश प्रक्रियेसाठी मुंबई उच्च न्यायालयात दाखल झालेल्या याचिकेवर पुढील सुनावणी ही बारा जून रोजी होणार आहे. त्यानंतर साडेतीनचा सोडतची जो निकाल आहे हा निकाल आर टी ईच्या माध्यमातून लागणार आहे. प्रवेशासाठी यंदा दोन लाख सत्तेचाळीस हजार विद्यार्थ्यांचे ऑनलाईन अर्ज प्राप्त झालेले आहेत आणि मित्रांनो बारा जून नंतर ही निवड यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. मित्रांनो, बारा जून नंतर निवड यादी प्रसिद्ध झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुलाचा निवड यादीमध्ये नाव आहे किंवा नाही हे बघायचं असेल तर आपल्याला पुढील व्हिडिओ कंटिन्यू पाहावी लागणार आहे. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मुलाचा आर टी ईमध्ये प्रवेश निश्चित झालेला आहे किंवा नाही हे पाहायचं असेल तर तुम्हाला गुगलवरती जाऊन आर टी ॲडमिशन या लिंकवरती क्लिक करायचं आहे. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर ज्या वेबसाईटवरती आपण म्हणजे ज्या पेजवरती आपण आर टी ईचा ऑनलाईन अर्ज सादर केला होता त्याच वेबसाईटवरती आपल्याला जायचं आहे आणि खाली आल्यानंतर काही ऑप्शन नवीन ओपन झालेले आहेत, नवीन ऑप्शन दिलेले आहेत. त्यापैकी मूळ निवड यादी एक ऑप्शन तुम्हाला इथे समोर दिसत असेल, तर या मूळ निवड यादीवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या निवड यादीवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अकॅडमिक वर्ष म्हणजे आता दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस हे अकॅडमिक वर्ष असेल ते सिलेक्ट करायचं आणि तुम्हाला तुमचं डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यानंतर इथे गो बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणत्या शाळेमध्ये कोणते विद्यार्थी पात्र आहेत किंवा त्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे त्या सर्व विद्यार्थ्यांची नावं या ठिकाणी दिसणार आहेत. किंवा मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने सुद्धा तुमचं युजरनेम पासवर्ड टाकून लॉगिन बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमचं एक प्रोफाईल ओपन होतं आणि त्या प्रोफाईलवरती तुमच्या काही टॅब देतात, त्या टॅबवरती ॲडमिट कार्ड म्हणून एक ऑप्शन आहे, त्या ॲडमिट कार्डवरती क्लिक करून तुम्हाला तुमच्या मुलाचं नाव शोधता येणार आहे. जर मित्रांनो तुमच्या मुलाचा ॲडमिट कार्ड जनरेट झाला असेल तर तुमचा आर टी ईमध्ये प्रवेश निश्चित झाला आहे असं समजण्यास काही हरकत नाही आहे. त्या ॲडमिट कार्डची प्रिंट मारायची आणि तुमच्या स्थानिक शिक्षण विभागामध्ये पंचायत समिती येथे जाऊन डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करून तुमच्या विद्यार्थ्याचा, तुमच्या मुलाचा प्रवेश निश्चित करून घ्यायचा आहे. मित्रांनो, अतिशय उपयुक्त आणि महत्त्वाची माहिती या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनल सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट आम्ही या चॅनलवरती देत असतो.